सत्कार सर्व शहरातील नागरिकांच्या वतीने नागरिक सत्कार आहे आणि सर्व पक्षीय सत्कार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सर्वच पक्षाचे सर्व मान्यवर तिथे उपस्थित असणार आहेत आणि त्यांना विशेष करून आम्ही राष्ट्रवादी पक्षाकडनं त्यांना सर्वांना पाचारण केलेलं आहे, तिथे सगळ्यांना बोलवलं आहे आम्ही.
ओके भाई, जसं मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा एक कार्यक्रम आयो आखून दिला होता विकासाचा, आता अण्णा बनसोडेंना जवळपास बेचाळीस वर्षानंतर शहराला संविधानिक पद मिळालं आहे. तुम्ही पक्षाच्या वतीनं असं काही त्यांना आराखडा देणार का की मतदारसंघाचा किंवा शहराचा असं विकास करण्यात यावा यासाठी काही प्रयत्न करणार का किंवा पाठपुरावा करणार का?
निश्चितच प्रयत्न करणार ना, कारण आता मी आधी सांगितल्याप्रमाणे हा संबंध शहराचा शहराला अभिमान वाटावा अशा पद्धतीचं पद आज अण्णांना मिळालेलं आहे आणि निश्चितच हे जे पद मिळाले आहे ते महायुतीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. त्यामुळे आदरणीय फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, आमचे नेते दादा असतील, या सर्वांच्याच प्रयत्नांमुळे हे महत्त्वाचं पद मिळालेलं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आदरणीय मोदी साहेब केंद्रामध्ये आज पंतप्रधान म्हणून ते आहेत, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि सर्व हे युती पक्षातले सर्व घटक जे आहेत ते सर्व मिळून निश्चितच शहराचा विकास होण्याच्या अनुषंगाने आम्ही सर्वांचे प्रयत्न असणार आहेत. त्यामुळे या शहरातले जे काही जटिल प्रश्न असतील त्या अण्णांना बरोबर घेऊन अण्णाच्या माध्यमातून लवकरात लवकर कसे प्रश्न सोडवता येतील हा आमच्या सर्वांचा मानस आणि प्रयत्न असणार आहे.
भाई, अण्णाच्या म्हणजे जो आज पद मिळाला त्यामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा मोठा वाटा आहे. विशेष करून जसं तुमचं म्हणजे काही जे काही ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, तुम्ही असाल, विलास लांडे असतील, नाना काटे असतील, यांना अजूनही यांना न्याय मिळाला नाही पक्षाच्या वतीनं, त्याकडे कसं पाहता, त्याविषयी काय सांगाल? कधी न्याय मिळेल अण्णांना? न्याय मिळाल, तुम्हाला कधी मिळेल?
आता होईल हळूहळू, आता सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही. अण्णाच्या माध्यमातून आता हा टॉस उडवला गेलेला आहे, ओपनिंग झालेला आहे, आता पुढे संधी मिळेल अशी अपेक्षा आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे की एकंदरीत ज्या मतांची ज्या आमदारांची संख्या दादांना भेटली होती त्या तुलनेमध्ये जर आपण ॲव्हरेज पाहिलं तर खूप चांगलं आज मतदान किंवा खूप चांगल्या पद्धतीने आमदार हे ॲव्हरेज वाईज खूप निवडून आलेले आहेत. एकंदरीत मिळालेल्या आमदारांची संख्या छोटी होती, परंतु यश मात्र त्या पद्धतीने चांगलं मिळालेलं आहे. त्यामुळे त्या नंबर्समध्ये जे आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या सीट मिळालेल्या आहेत त्या सीटच मुळात कमी असल्यामुळे दादांना संबंध राज्य सांभाळत असताना या गोष्टींना त्यांना समोर जात असताना त्यांनाही अडचण आहे. परंतु आम्हाला सर्वांना विश्वास आहे की आम्ही सर्वजण जे जुने सहकारी दादांबरोबर आहोत, आज आम्ही गेले तेहतीस वर्ष बत्तीस तेहतीस वर्ष झाले आम्ही दादांसोबतच आहोत, तर निश्चितच दादा या गोष्टीचा त्यांच्या मनामध्ये कुठंतरी विचार आहे, परंतु तेही बघतात ते जेव्हा संधी मिळेल ते निश्चित न्याय देतील असा आमचा विश्वास आहे.
भाई, महायुतीचे म्हणजे महायुतीचे दोन विधान परिषद आमदार आहेत इथे सध्या शहरामध्ये, त्यात अजून राष्ट्रवादी अपेक्षा ठेवेल म्हणजे तीन किंवा चार अजून विधान परिषदचे आमदार फक्त पिंपरी चिंचवडला मिळू शकतात.
नाही, मी आता आधीच आपल्याला सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या तुलनेमध्ये त्यांच्याकडे स्वीकृती सदस्य जे संख्या जी आहे ती मोठी आहे, त्या तुलनेमध्ये दादांकडे जी संख्या आहे किंवा शिंदे साहेबांकडे जी संख्या आहे ती छोटी आहे.
आणि त्या तुलनेमध्ये राज्याचा एकंदरीत सर्व विचार करताना त्यांना थोडंसं त्यांची पण म्हणजे कसरत आहे थोडक्यात म्हणायला हरकत नाही आहे. परंतु जसं तुम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने सदाशिव खाडे असतील त्यांना प्राधिकरण दिलं किंवा उमाताईंना त्यांनी विधान परिषद दिली, अमित गोरखेंना त्यांनी विधान परिषद दिली, त्या पर त्याच अनुषंगाने आम्हीसुद्धा दादांकडे मागणी केलेली आहे. दादांनी आम्हाला शब्द दिला आहे की पुण्यामध्ये पुणे जिल्ह्याला मी न्याय दिलेला आहे, परंतु पिंपरी चिंचवड शहरवासियांना आजपर्यंत मी काही देऊ शकलो नाही, ह्याची खंत माझ्याही मनात आहे असं दादांनी बोलून दाखवलेलं आहे. आणि आम्हाला सर्वांना शब्दही त्यांनी दिला आहे की मी निश्चितच पिंपरी चिंचवड शहराचा विचार करेन. आता तो नंबर कधी लागतो, कोणाला लागतो हे त्यांनाच माहिती.
शहरात पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. अण्णाला भेटलेल्या पदामुळे त्याला शहराला पाणी वाढ होण्यासाठी काही फायदा होणार आहे का पदाचा?
मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की इथं बसलेल्या आमच्या सर्वांचाच, म्हणजे केवळ अण्णाच असं नव्हे तर आता एक आनंदाची बाब अशी आहे की महायुतीच्या सरकारमधले सर्व घटक आहेत आणि सर्वचे सर्व आज या ठिकाणी खासदार असतील, श्रीरंग आप्पा बारणे असतील, महेशजी लांडगे असेल, शंकर जगताप असेल किंवा अण्णा बनसोडे असतील आणि उमाताई असेल, अमित गोरखे असेल, हे सर्वजण आज महायुतीचे घटक आहेत. आणि या महायुतीच्या घटका सर्वांनाच हा पाण्याचा प्रश्न तर सर्वांना भेडसावतोय. त्यामुळे प्राधान्य क्रमांकाने आम्ही सर्वजण मिळून पहिल्यांदा जो प्रश्न जो हाती घेणार आहोत तो पाण्याचाच घेणार आहोत. अण्णाला पण आमची तीच विनंती आहे, दादांना तीच विनंती आहे, फडणवीस साहेबांना पण तीच विनंती असणार आहे की पहिल्यांदा या शहराचा पाण्याची समस्या असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची समस्या असेल किंवा गोरगरिबांना त्यांची पक्की घरं असतील, या चार पाच गोष्टींचा आमचा अजेंडा आहे आणि तोच आम्ही पूर्ण करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करणार आहोत.
अजितदादांसोबत मोठे कोणी नेते असणार आहे का उद्या स्वागत समारंभात?
उद्या स्वागत समारंभाला कोण कोण असणार आहे? प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची?
उद्या आदरणीय अजितदादांसमवेत शहराचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे असणार आहेत, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष आमदार शंकर जगताप असणार आहेत, महेशजी लांडगे असणार आहेत, उमाताई खापरे असतील, अमित गोरखे असतील, अण्णा असणार आहेत आणि आमच्या पक्षातील सर्व आजी माजी जेवढे पदाधिकारी आहेत. आता आपण पाहिलं की आज विलास लांडे सुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित होते. आमच्यातली पण काही मंडळी जी आज थोडीशी नाराज होऊन इकडे तिकडे गेली आहेत ती सुद्धा परतीच्या मार्गावर आहेत आणि लवकरच हे सगळं स्वघरी येतील आणि आम्ही आनंदाने त्यांचा स्वीकार करू.
उद्या काय होणार आहे प्रवेश स्वगृही?
उद्या नाही होणार आहेत पण नंतर होतील.